नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन राज्यांचा प्रश्न आहे आणि त्या दोन राज्यांचा प्रश्न घेत असताना कुठे राजकारण होऊ नये आणि आम्ही कुठे आपण तुम्ही आता असं आता विश्वजित कदम साहेब बोलले आणि कुठेही आम्ही राजकारण हा मुद्दा घेतला नाही. निसर्ग आहे आणि निसर्गाला समोर जावं लागणार, पण त्याची तयारी झाली का? तर केंद्राच्या माध्यमातून NDRF चं पथक दाखल होऊन त्या ठिकाणी तयारी होणं गरजेचं आहे. लोकांना स्थलांतरित करताना रिझर्व्ह पोलीस फोर्सची गरज असते, कधी आर्मी मिलिटरीची पण गरज असते. ह्या तयाऱ्या आधी पूर्ण करून घ्यायला लागणार. कधी कधी स्वतःच्या घरातनं लोक बाहेर पडायला तयार होत नाही, पण निसर्ग असा असतो की त्या पाण्याच्या पुढे काही चालत नाही आणि ऐन वेळेला ह्या लोकांना बाहेर नेत असताना गडबड होतात आणि मागच्या वेळेला जी दुर्घटना घडली आणि त्यात काही लोकांचा निष्कारण जीव गेला, ते होऊ नये यासाठी काही तयारी राज्य शासनाच्या पलीकडे केंद्र शासनाने केली पाहिजे. आता राज्यातही आणि देशातही एकाच पक्षात सरकार असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे ती अपेक्षा करतोच.